नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत अशी कोशिंबीर कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. इथे मी एका बाउलमध्ये एक काकडी साल काढून बारीक चिरून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा आपण इथे बारीक चिरून घेतलेला आहे. यासोबतच एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण यामध्ये घालणार आहोत. इथे मी 1 कप दही व्यवस्थित फेटून घेऊन यावर घातलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून साखर घेतली व आता आपण यावर चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही कोशिंबीर तुम्ही मसाले भात, पुलाव, बिर्याणी तसेच वरण भातासोबतही खाऊ शकता. आता इथे मी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यावर पाव चमचा मोहरी ॲड केली. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. एक हिरवी मिरची बारीक चिरून आपण इथे घेतलेली आहे. इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. थोडंसं हिंगसुद्धा इथे मी घेतलेलं आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हिंगाची आपण फोडणी तयार केलेली आहे. हे सर्व 1 मिनिटभर आपण तेलामध्ये छान तडतडू देऊयात. 1 मिनिटभर हे सर्व तेलामध्ये छानपैकी परतवून घेतलं की मग आपण ही फोडणी कोशिंबिरीवर घालणार आहोत. अशा प्रकारे फोडणी दिल्यामुळे या तडक्याचा स्वाद कोशिंबिरीला अतिशय अप्रतिम लागतो. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करूयात व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करूयात व आपली फोडणीची कोशिंबीर एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.